नमस्कार, मी संगमेश्वर मीडियातर्फे अमोल गायकर. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आता ताम्हाणे कोसूंब मा मार्गावर बरोबर सेमेचेवाडी ते सुर्वेवाडी ह्या ह्या ताम्हाणे रोडवरती आपण ही एक मोरी आहे जी सार्वजनिक बांधकामाने विभागाने फार पूर्वी बांधली होती. काही दिवसांपूर्वी प्रशासनाला इशारा दिला होता, तरी पण ह्यांनी काय कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली नाही. हे पहा यांच्या साईड पट्ट्या. आता थोड्याच वेळात ही वाहतूक बंद होण्याचे चान्सेस भरपूर आहेत, कारण ही मोरी आता पूर्णपणे भरलेली आहे. ह्या गाळामुळे ही मोरी भरलेली आहे. हे पाहाल तुम्ही आता. हा पहा कोसूंब ताम्हाणे मार्ग आणि त्या मार्गावरती असलेली आता तुम्ही पाहतात तो ही मोरी आहे, तिथं हा गाळ साचलेला आहे, परंतु प्रशासनाचा दुर्लक्षित कारभार दिसून येतोय. मला वाटतं थोड्याच वेळामध्ये हा मार्ग कधीही बंद होऊ शकतो, कारण पाण्याने वेग घेतलेला आहे आणि हा मार्ग या मोरीतल्या साठलेल्या गाळामुळे म्हणजे थोडक्यात काय मला लागेल की ह्या प्रशासनाचा हा जो मार्ग आहे, हा जो रोड आहे कोसूंब ताम्हाणे मार्ग, ह्यातले गटारे पूर्णपणे तुंबली गेली होती, तरी पण त्याच्याकडे दुर्लक्षित कारभार केला गेला होता. तो दु सार्वजनिक बांधकाम विभागाकडून, देवरुख या विभागाकडून साईड पट्ट्या नादुरुस्त मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. काही दिवसांपूर्वी ह्या साईड पट्टीमुळे एक अपघात घडला होता, जीवित होण्या हानी होण्याची शक्यता होती, परंतु सुदैवाने तो अपघात टळला गेला आहे. परंतु आता तुम्ही जर पाहिलात तर हा साईड पट्टी बघा, ह्याच्यावरती कुठलं मोठं वाहन गेलं तर नक्कीच मोठ्या प्रकारची जीवितहानी होऊ शकते. प्रशासनाला संगमेश्वर मीडियातर्फे, वॉरियरतर्फे त्यांना इशारा दिला गेला होता. काही दिवसांपूर्वी हे काजूचं झाड पडलं गेले, परंतु प्रशासनाने किंवा कुठल्या प्रकारचं ह्याच्यावरती कारवाई केली गेली नाही. थोड्याच वेळामध्ये मला वाटतं नक्कीच ह्याच्यावरती जर कारवाई झाली नाही आणि ह्याच्यावर दुर्लक्षित कारभार झाला तर मला वाटतं नक्कीच हा रस्ता कधीही बंद होऊ शकतो. कारण आता पाहिलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिलं तर बघा रस्त्यावरती पूर्ण पाणी हळूहळू साचायला लागलं आहे आणि जो ओढ्याचा जो वा वेग आहे तो मोठ्या प्रमाणावरती, हा बघा, हा पहा, थोडा थोडासा व्हिडिओ काढण्यामध्ये थोडंसं अडचण निर्माण होतात, तांत्रिक अडचणी निर्माण होतात. पाव हा बघा, हा हा ओढ्याचा वेग आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा आपण जर पाहिलात तर मला वाटतं सार्वजनिक बांधकामाच्या दुर्लक्षित कारभारामुळे देवरुखच्या हा जो गटारातून वाहून आलेला जो गाळ आहे तो आज आपला भारी पडतोय. कारण आज नागरिकांना विनाकारण हा त्रास सहन होणार आहे, कारण हा विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना जाण्या येण्याचा मुख्य मार्ग आहे. प्रवासी जे नोकरीला जातात त्यांना पण जाण्याचा मार्ग आहे. थोड्याच वेळात ही संध्याकाळची आता मला वाटतं पाच चार ते साडेचार वाजले असतील आताचे, आणि लवकरात लवकर ह्याच्यावरती कोणीतरी कारवाई करावी. आता हे लव मला वाटतं आता वाहतूक सुरू झालेली आहे, परंतु कृपया लवकरात लवकर ह्याच्यावरती कारवाई व्हावी अशी मी संगमेश्वर मीडियातर्फे मी प्रशासनाला एक सूचना देतो. कारण लवकरात लवकर ही सूचना ह्याच्यासाठी आहे, कारण तुम्ही पाहिलं ते साईड पट्टी पण पूर्णपणे खराब झालेली आहेत आणि त्याचप्रमाणे आता रस्त्यावरती सुद्धा ह्या पूर्णपणे हे आलेले आहेत, पाण्याचे झोत आलेले आहेत आणि रस्ता कधीही पॅक होऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर कृपया संगमेश्वर मीडियातर्फे जे आपल्याला हे बातमी प्रसारित केली जाते ह्याची दक्षता घेऊन, गांभीर्याची दखल घेऊन लवकरात लवकर ताम्हाणे कोसूंब मार्गावरती ही झालेली समस्या दूर करावी. सार्वजनिक बांधकाम विभागाने तसेच संबंधित सर्व खात्यांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावा अशी मी या बातमीतर्फे सूचना देतो. धन्यवाद. संगमेश्वर मीडियातर्फे अमोल गायकर.